नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कात्यायनी देवीबद्दल, तिची उत्पत्ती, कथा, रूप, पूजा आणि तिचा भक्तीवरचा प्रभाव. या देवीचे रूप नवरात्रीच्या सहाव्या दिवशी विशेष महत्त्व असते. चला पाहूया. देवी कात्यायनी कोण आहे? तर कात्यायनी हे नाव तिच्या जन्माशी निगडीत आहे. ऋषी कात्यायन यांच्या वंशात देवी जन्म घेतला अशी मान्यता आहे. ती नवदुर्गांपैकी सहावा अवतार आहे, जी आक्रमक रूपाने दुष्ट शक्तींवर विजय मिळवते. देवीचा हा रूप युद्धप्रवण, क्रियाशील आणि समर्थ शक्तीचे प्रतीक मानला जातो. देवी कात्यायनीबद्दल खूप छान पौराणिक कथा देखील आहे. तर देवता आणि दैत्यामधला संघर्ष वाढला असता दुष्ट महिषासूर आणि इतर दुष्ट शक्ती यांनी त्रास वाढवला. देवतांनी ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या शक्ती एकत्र केली आणि ती शक्ती ऋषी कात्यायन यांच्या तपोबलातून अभिनय करून देवीच्या रूपात प्रकट झाली. कात्यायन हे त्यावेळी प्रथम ती देवीची उपासना केली असे म्हणतात. एक कथा अशी पण आहे की रक्तबीज या दुष्टाच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामुळे नवीन एक दुष्ट निर्माण होत असे. या संकटावर मात करण्यासाठी कात्यायनीने त्याचे रक्त न पसरू देता तो पोटात शोषून घेतला आणि त्यानंतर युद्धाचा नाश केला. कोल्हापूरच्या कथेतही कात्यायनी देवीला महिषासुराशी लढण्याची कथा सांगितली जाते. कोल्हासूर आणि रक्तबीज यांच्या विरोधात तिचे योगदान महत्त्वाचे मानले जाते. रूप आणि प्रतिमा साधारणतः 4 हात असतात. एक हातात तलवार धरतो, दुसरा कमल, दोन हात तर अभय मुद्रा भय दूर करणारी आणि वरदान मुद्रा आशीर्वाद देणारी, या प्रकारे हात आहेत. तिचे वाहन आहे सिंह, म्हणजे सदूर नावाचा पौराणिक प्राणी. देवीचे रंग व पोशाख विशेष असतात. ती तेजस्वी, सुनेहरी किंवा आपल्या चमकदार रूपाने दर्शवली जाते. कधी कधी तिचे अनेक हात 8, 10 किंवा 18 देखील होतात असल्याचेही काही पुराणांमध्ये सांगितलं गेलेलं आहे. नवरात्रीत सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. महिलांमध्ये विशेष श्रद्धा आहे की कात्यायनी व्रत केल्याने चांगला विवाह भागेल असा विश्वास आहे. काही भागात मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा व्रत केला जातो, जिथे मातीची मूर्ती बनवून यमुना नदीमध्ये विसर्जन देखील केले जाते. कात्यायनी देवी शक्ती, साहस, विजय आणि दुष्टांवर विजय यांचे प्रतीक आहे. स्त्री शक्तीची प्रेरणा म्हणून तिचे रूप अनेक भक्तांसाठी मार्गदर्शक ठरते. मंदिरांमध्ये तिची पूजा, कथाकथन, आरती व भक्ती यामुळे ती जनमानसात लोकप्रिय आहे. कोल्हापूरमधील वर्णने सांगताना कात्यायनीने रक्तबीजाचा नाश करणे हे त्या भागातील दुष्ट शक्तीवर विजयाचा प्रतीक आहे.
कात्यायनी देवी हे केवळ एक रूप नाही, तर शक्तीचा अवतार आहे, जो दुष्टांना नष्ट करतो आणि भक्तांना आश्रय देतो. या देवीची भक्ती, श्रद्धा आणि तिच्या कथांचा अभ्यास आपल्याला जीवनात धैर्य, निस्वार्थ सेवा आणि विजयांच्या वाटेवर मार्गदर्शन करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. देवी कात्यायनीची कृपा आपल्यावर सदैव राहो.